मित्रांनो, आपण सगळे ज्याचे आतुरतेने वाट बघत होतो तो म्हणजे बिग बॉसचा सहावा सीझन आता लवकरच आपल्या भेटीला येतोय. ritesh deshmukh पुन्हा एकदा भाऊच्या भूमिकेत प्रेक्षकांच्या भेटीला येत असून त्यांच्या दमदार होस्टिंगने यंदाचा सीझन अधिकच खास ठरणार आहे. कारण बिग बॉस 6ची नुकतीच घोषणा करण्यात आली. नुकत्याच प्रदर्शित झालेल्या नव्या प्रोमोमुळे big boss marathi सीझन 6ची उत्सुकता शिगेला पोहोचली आहे. स्वागताला दारं उघडी ठेवा, मी येतोय, या ritesh भाऊंच्या डायलॉगने सोशल मीडियावर अगदी धुमाकूळ घातला आहे. colours marathi वाहिनीने नवा प्रोमो शेअर करत तारीख आणि वेळ जाहीर केली आहे. बिग बॉस मराठीचा सहावा सीझन 11 जानेवारीपासून रात्री 8 वाजता कलर्स मराठीवर पाहता येणार आहे. याशिवाय जिओ हॉटस्टारवरही पाहता येणार आहे. स्वागताला दारं उघडी ठेवा, मी येतोय म्हणत ritesh deshmukh घेऊन येत आहे big boss marathi सीझन 6. नव्या प्रोमोमुळे महाराष्ट्रात एकच चर्चा, एकच विषय घोळतोय, बिग बॉस मराठीचा सहावा सीझन. ritesh भाऊंचा मस्त लूक, दमदार स्वॅग प्रेक्षकांची मनं जिंकत आहे. मागचा सीझन वाजवलाय, यंदाचा गाजवायचाय, आहात ना तयार? भाऊच्या या वाक्याने प्रेक्षकांची धडधड अजूनच वाढली आहे. नव्या सीझनची उत्सुकता शिगेला पोहोचली आहे. मागील सीझनने जबरदस्त धुमशान घातलं आणि यंदाच्या सीझनमध्ये स्वॅग तोच असणार, पण पॅटर्न ritesh भाऊंचा असणार. काय पॅटर्न असणार, लूक कसा असणार, सदस्य कोण असणार, सगळं अजून गुलदस्त्यात आहे. भाऊच्या एंट्रीसाठी उभारलेला आलिशान सेट, भव्य मिरवणुकीसारखे वातावरण, ढोलताशांचा दणदणीत गजर, रंगीबेरंगी रोषणाई आणि तब्बल 250 ते 300 लोकांच्या उपस्थितीत या सगळ्यांच्या साक्षीने हा प्रोमो शूट करण्यात आला. विशेष म्हणजे ritesh भाऊ पहिल्यांदाच प्रोमोमध्ये पारंपरिक वेशभूषेत दिसत आहे. व्हिडिओ आवडला तर लाईक, कमेंट आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.